आठपर्यंतच चालू आहे. हे दहा दिवस. पाणी मारा, क्रॅक गेले. हे सेम तसंच क्रॅक जातात, परत भरायचे, परत हे करायचं.
ते चष्मा लावल्यावर बरोबर आंबेडकर दिसतो.
हा, चष्मा लावल्यावरती कॅरेक्टर येतं, पण अजून हेडचं ऍक्च्युली काम चालू आहे. तो काढून परत बसवता येतो. असे दोन तीन फेसेस केलेत आम्ही. दोन आता पासिंगला गेलेत, हा तिसरा आहे.
ओके ओके. बरोबर.
हा, हे बॉडीचं काय ते होत राहतं.
नमस्कार.
नमस्कार,
मला नाव सांगाल आपलं?
मी शिल्पकार ललित धनवे. माझं ग्रॅज्युएशन भारती विद्यापीठातून झालं आणि मी मास्टर्स इटलीवरून केलं, फ्लोरेन्स अकॅडमी ऑफ आर्टमधून.
हां.
आणि हा माझा स्टुडिओ स्पेस आहे. इथे काही मी पब्लिक स्पिअरमध्ये जे कामं बसतात ते आम्ही कामं करतो. जसं महाराजांचं अश्वरूढ शिल्प आहे, बिरसा मुंडा चालू आहेत आत्ता. हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं शिल्प आहे बिरसा मुंडांचं. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यात मोठं शिल्प आहे, म्हणजे इंदू मिल अजून बसलं नाही, इंदू मिल त्याच्यानंतरचं हे सगळ्यात मोठं होईल. हे टोटल हाईट याची एक्कावन्न फूट होणार आहे स्मारकाची या. आणि हे त्याचं की मॉडेल आहे छोटंसं. आणि हे महाराष्ट्र शासनाचेच काम आहेत सगळे.
कुठले आहात तुम्ही?
माझं मूळ गाव संभाजीनगर, पण आता गेली पुण्यात, आता दहा वर्ष झाले पुण्यात.
बरं बरं.
येस,
कुठं शिकला तिथं पुण्यात?
पुण्यामध्ये भारती विद्यापीठात शिक्षण झालं आणि स्कल्पचरचं मास्टर्स डिग्री जी होती ती फ्लोरेन्स अकॅडमी ऑफ आर्टवरनं केली. आणि तिथे सिलेक्ट होणारा मी एकमेव महाराष्ट्रीय आणि भारतीय होतो.
इटलीला?
येस, इटलीला.
की
आफ्टर इंडिपेंडन्स आपले एक आधीचे एक शिल्पकार होते विनायक करमरकर, बिफोर इंडिपेंडन्स, त्यांनी जो शिल्प घडवलं पहिलं, तर ते त्यानंतर ते जाऊन आल्यानंतर त्यांनी ते घडवलं. आणि तसंच सेम मी पण जाऊन आल्यानंतर मला ही मोठी संधी भेटली फडणवीस साहेबांकडनं, आणि मग हे मी काम केलं महाराजांचे. आणि हे दोन स्कल्पचर्स आपण बसवले. एक चिखलीला बसवलं महाराजांचं अश्वरूढ, ते तेरा फूट होतं, आणि हे पंधरा फुटाचं हे ठाण्यात बसणार आहे मुरबाडला.
हां. आणि बाबासाहेबांचं?
बाबासाहेबांचं हे बसणार आहे, अपासूनच नाव आहे बाबासाहेब, मुरबाडच्या इथेच आहे, मुरबाडलाच बसेल म्हणजे मेनली.
काय शिल्पकलेला भारतात किती जागा आहे?
तसंच खूप खूप मोठा आहे, म्हणजे पाश्चात्य देशांपेक्षा आपल्याकडे शिल्पकलेलाच खूप खूप चांगलं आहे. पण लोक कमी आहेत ह्या क्षेत्रामध्ये, तशी स्किल बेस आपण जे म्हणतो ते शिकलेली लोक कमी आहेत. पारंपरिक पद्धतीने शिल्पकला करणे म्हणजे ती मूर्तिकला असते, आणि शिकून शिल्पकला करणे हे फार वेगवेगळ्या दोन गोष्टी आहेत. म्हणजे जसं तुम्ही बघितलं आत्ता तो जे शिल्प पडलं तर ते एका मूर्तिकाराने केलेलं शिल्प होतं. शिल्पकाराला दिलं असतं तर तो वेगळं काहीतरी असतं.
काय फरक जाणवतो पाश्चात्य शिल्पकलेत आणि आपल्यात?
आपल्याकडची शिल्पकला जुन्या काळापासून सिम्प्लिसिटीवरती गेलेली होती.
हां.
म्हणजे मुळात भारतीय कला जर म्हटलं तर ती लाईन्सवरती आहे, line itself an art abstract form, पण ती सिम्प्लिसिटी खूप गोडवा आहे त्याच्यात.
हां. हां.
आणि पाश्चात्य याच्यामध्ये जर बघितलं, रेनेसन्सपासून जर बघितलं तर त्याच्यामध्ये ॲनाटॉमीवरती खूप चांगलं काम केलेलं आहे.
हां, हां.
मायकल अँजेलो असू द्यात, लिओनार्दो दा विंची असू द्यात, ही लोक फ्लोरेन्स अकॅडमी ऑफ आर्ट यांनी पाया रचला त्याचा.
हां.
आणि तिथेच माझं शिक्षण झालं, जे की ह्युमन बॉडी फॉर्म्सवरती होतं. माझं जे मास्टर झालं ते ह्युमन बॉडी फॉर्म्स आणि ह्युमन इमोशन्सवरती केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्युमन बॉडीचा पूर्ण अभ्यास, त्याचं मसल्स आणि मसल्सचा स्टडी आणि त्याच्यासोबत इंडियन आर्टचा गोडवा, या दोन्ही गोष्टीसोबत आम्ही इथे काम करतो.
पण भारतात सगळ्यात जास्ती प्रमाण दिसतं ते महापुरुषांचे पुतळे करण्याचं.
हो.
युरोपमध्ये तसं होत नाही.
नाही होतं.
नाही, महापुरुष असणारच, पण सर्वाधिक प्रमाण किंवा पन्नास टक्के तरी प्रमाण ते त्यांच्या शिल्पकलेला आणखी वेगळा वाव, माणसांच्या आकृती किंवा वेगवेगळ्या प्रकारची माणसं.
आहेत. हो.
उदाहरणार्थ ते एक कारंजा आहे, लघवी करणारा मुलगा, ते खूप गाजलेलं आहे.
हो. येस.
अशा पद्धतीचं भारतात दिसत नाही. तुम्ही कुठल्याही गावात गेला तर महापुरुष दिसतात पुतळ्यांमध्ये.
कारण तो शिल्पकाराकडे अजूनपर्यंत ते फ्रीडम नाही आलेलं की त्यांनी सांगितलेलं याच्यानुसार काहीतरी तिथं नवीन घडावं. किंबहुना आम्हाला असं वाटतं की आम्ही त्या बाबतीत लकी होतो. आम्ही ज्या पद्धतीने सांगितलं गेलं बिरसा मुंडाची पोच कशी पाहिजे, किंवा हे बाबासाहेब तुम्ही पहिले बघितले असेल, चालतानाचे बाबासाहेब केलेले आहेत आम्ही, तर हे पहिलं शिल्प आहे बाबासाहेबांचं असं. तर आम्हाला त्या गोष्टीसाठी वाव देण्यात आला की आपण याला बाबासाहेब जर करायचेत म्हटलं ते काहीतरी वेगळं करूयात, म्हणजे राष्ट्रपुरुषच करूयात आपण, महापुरुष करूयात, पण ते थोड्या वेगळ्या स्टाईलने करूयात. आता काही चौक असे आहेत की ते आम्हाला स्वतःहून सांगतात की तुम्ही याला डेव्हलपमेंटसाठी काय करू शकता, तर तो वाव आता येतोय, याच्या आधी नव्हता, पण आम्ही लकी आहोत त्या बाबतीत.
हां. हां. तुमचं काय भवितव्य आहे तुमच्या कलेचं आणि तुमचं स्वतःचं कलाकार म्हणून?
माझं फ्युचर प्लॅन असा आहे की आम्ही हे करह स्टुडिओ इथं चालू केलं, इकॉनॉमिकलसाठी आम्ही हे चालू केलं, आर्थिकसाठी. आणि फ्युचर आहे की आम्हाला इथे कला संस्था चालू करायची, चांगलं गुरुकुल चालू करायचं कलेचं, जिथे पाश्चात्य आणि भारतीय कलेचा संगम साधला जाईल आणि ज्याच्यामध्ये बाहेरची लोकं देखील इथे येऊन शिकू शकतील.
अरे वा.
कारण मी फ्लोरेन्स अकॅडमी ऑफ आर्ट आर्टला असताना भारतीय कलेबद्दल ज्या वेळेस सांगायचो, आता नाईन्टी टू नॅशनॅलिटीज होतो आम्ही तिथे. दरवर्षी तीन मुलं सिलेक्ट केले जातात, ते पण वेगवेगळ्या देशातले असतात. आणि ह्या नाईन्टी टू लोकांपैकी नव्वद जर म्हणलं, मी एक सोडलं आणि अजून एक सोडलं, तर नव्वद लोकांना अजिंठा आणि वेरूळ माहीत नाही आहे कलाक्षेत्रातले असून देखील.
हां.
बट ते थोडं एक्सप्लोरेशन आपल्याकडे तो प्लस पॉईंट आहे आणि आम्ही ते दाखवू शकतो जगाला की आम्ही सिम्प्लिसिटीला सहाव्या शतकापासूनच आमच्याकडे सिम्पली, आत्ता ते ॲबस्ट्रॅक्शनमध्ये उतरून कंटेम्पररीकडे आले, तर ते ते एक बेनिफिट आहे, ते चालू करायचं आहे मला माझं स्वतःचं आर्ट इन्स्टिट्यूशन.
हां, हां, हां. याचं नाव, स्टुडिओचं नाव करह म्हणजे काय?
करह म्हणजे जुन्या सॉरी वेदांमध्ये ज्यावेळेस ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित उच्चारण केलं जायचं तेव्हा त्याला करह असं म्हटलं जायचं. करह म्हणजे जो हाताने किंवा असं काहीतरी घडवतो, निर्माण करतो, त्याला करह म्हणतात.
बर.
हां, मग ह्यानंतर शब्द विश्वकर्मासाठी वापरला गेला करह. The people or the person who make something from nothing. म्हणजे आता इथं माती जर दिली आणि थ्री डी फॉर्म काहीच नाही आणि मी बनवलं काहीतरी, तर ते जन्म दिल्यासारखं आहे, थ्री डी याच्यामध्ये उतरलं. आणि ॲज अ ह्युमन बिंग आपण थ्री डी जे गोष्टी आहेत त्याच्याशी जास्त संलग्न किंवा थ्री डी आपण सगळी लोक आपण जास्त कनेक्ट होतो लवकर.
हां.
मग ते त्याच्यासाठी करह नाव ठेवलं.
सृजन असा शब्द, जन्माला घालणे या अर्थानं करह वापरता येऊ शकतो.
जन्माला घालतो. येस,
फार सुंदर. तुम्हाला खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी.
thank you so much sir.
धन्यवाद.
Yes, thank you.
थोडी माहि महत्त्वाची माहिती घ्यायची राहिली म्हणून हा जोड व्हिडिओ करतोय. थोडी माहिती द्या अजूनही काही.
तर हे शिल्पकला करताना काहीतरी एक्स्ट्रा किंवा देशासाठी काहीतरी आपण करावं या भावनेने आम्ही भारतीय ॲम्युनेशन फॅक्टरीज ज्या आहे आपल्या, तर त्याच्यासाठी आम्ही ॲम्युनेशनचे रेप्लिकेशन्स तयार केले होते जे लंडनमध्ये डिस्प्ले करण्यात आले होते. असं दरवर्षी भारत किंवा इतर एकोण सत्तर देश एका ठिकाणी जमा होतात आणि असे सत्तावीस एक्झिबिशन वेगवेगळ्या देशात होतात.
हां.
तर फ्रान्स, लंडन इथे आम्ही आमचं हे पाठवलं होतं त्यांच्या थ्रू आणि त्यांच्यासाठी आम्ही ते रेप्लिकेशन केलं होतं. आपल्याला
पण मग तुम्ही ते मला असं कळालं की तुम्ही ही सुचवली कल्पना भारत सरकारला की या पद्धतीनं करा म्हणून.
आधी ते करत होते थ्री डी प्रिंटिंगमध्ये, ते इकॉनॉमिकल पण नव्हतं आणि ते तितकं सोपं सोयीस्कर नव्हतं, म्हणून आम्ही त्यांना पॉलिरेझिनमध्ये करा असं सुचवलं होतं.
हां हां
आणि मग ती आयडिया काही कारणास्तव वर्कआउट झाली नाही. नंतर ती भेटली आम्हाला आणि ती सक्सेसफुली आम्ही करून दाखवली.
हां.
आता परत एक नवीन प्रोजेक्ट होता आमच्याकडे त्याच ह्याच्यासाठी.
पण याच्यामुळं भारत सरकारचा खूप सारा पैसा वाचला ना.
त्यामुळे किती पैसे
खूप सारा पैसा वाचला. अराउंड मी म्हणतो लॉजिस्टिकली कॉस्ट जर म्हटलं तर त्यांची सेव्हन्टी पर्सेंट लॉजिस्टिकल कॉस्ट कमी झाली याच्यामध्ये.
अरे वा वा वा. ते पाहायला मिळतील का बॉम्ब गोळे?
हो, मिळतील आहेत ना.
काय काय केलंय?
मावशी, त्यांना मदत करता का ते खाली घ्यायला? मी दाखवतो. दोनच मिनिटं, हे काढतो खाली, त्याच्या आत आहे बॉक्समध्ये ठेवलेलं. हे जे ॲम्युनेशन काय कोणीतरी लावतो म्हणून मग त्याच्यावर वजन ठेवून ते खाली दिलं टाकलं.
तिकडं वरती थोडं सरकवायला लागेल.
सो ह्या पद्धतीचे लाईट वेट आणि एरोडायनॅमिक सेम असलेले हे आपण रेप्लिकेशन तयार करतो. तसे आहेत बरेचसे. त्यांनी आम्हाला टेस्ट करण्यासाठी हा सगळ्यात आधी मोटर बॉम्ब दिला होता. याचं रेप्लिकेशन आम्ही हंड्रेड पर्सेंट आहे ओरिजिनलला तसं साजेसं तयार करून दिलं. आणि त्याच्यानंतर मग ही सगळी ऑर्डर. हे फक्त हा एक पार्ट आहे. असे बाहेर आमच्याकडे खूप सारे बॉक्सेस ठेवलेले आहेत, जे थप्पी लागली बाहेर. त्याच्यामध्ये नौदलासाठी, एअरफोर्ससाठी जे काही वापरलं जातं, थल सेनेसाठी, ते सगळे ॲम्युनेशन्सचं आम्ही रेप्लिकेशन केलेलं आहे.
हे फारच कौतुकास्पद काम आहे.
हो, अगदी आम्हाला पण खूप प्राऊड होतं आम्ही ते काम करतो त्यांच्यासाठी.
वा वा. पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you so much sir.